हाय सर्वांना. तर बघा आम्ही आलेलो आहे लग्नाला, आमच्या भाऊकीचं लग्न आहे मम्मीच्या. तर सोना वगैरे आहे. सोना
बघून आलो असे आले.
हाय. तर इकडं मम्मी पण बसले बघा आणि समृद्धी पण आहे इकडं. <laughs> आ? काय म्हणते तुम्हाला दाखवते. अं, म्हणजे मंदिर आहेत बघा दोन थांबा तुम्हाला.
आलेल्या सर्व पाहुण्यांच्या भोजनाची व्यवस्था केलेली आहे.
तर हे बघा गणपतीचं मंदिर आहे मस्त असं, अं, म्हणजे चतुर्थी वगैरे असेल तर भरपूर येते गावामध्ये.
भोजन व्यवस्था. विवाह म्हणजे नात्यामध्ये दरवळणारे सुंदर अंतर. विवाह म्हणजे त्याच्या प्रश्नाआधी तिचं उत्तर, तिचं उत्तर. विवाह म्हणजे.
सर्वांना बघा आलो लग्न वगैरे करून आणि श्रावू आवरलं, श्रावणा ड्रेस घातला सकाळचा आणि काळा छान दिसतो श्रावूला ड्रेस. चहा चालू आहे बघा शिजायला पाठीमागे. अं, श्रावूची मेहंदी बघा. <laughs> सर सामान पाते बघू दाखवते. तर चहा शिजायला लागला, या चहा गेला सगळे. तर मी साडी अजून चेंज केली नाही, तर सारखं कोण नाही कोण चालू आहे. तर म्हणजे गावात लग्न असल्यामुळं भावकीचं लग्न आहे, माझ्या मम्मीच्या भावकीचं आहे, माहेरची भावकी माझी. तर मग कोणतरी तिकडचं इकडचं नातेवाईक हे येतच राहते, त्यामुळं तिथलं तर काही शूटच घेता आलं नाही. मग मी थोडंसं एक काढलं होतं, तर मोबाईल मुलाने घेतला, त्यानं काही शूट पण घेतलं नाही शंभूने आणि काहीच नाही, आणि मग मला पण घेता आलं नाही शूट. तर फक्त लग्न झालं, छान झालं लग्न. आम्ही लग्न अक्षदा पडायच्या अगोदर जेवण वगैरे केलं आणि आलो. आणि भाऊ वगैरे पण आलता आमचा हुनूरचा. तर तिथं त्याचं पण म्हणजे कसं आवडतं एखाद्याला नाही आवडतं, आणि मी मेन म्हणजे नवीन ब्लॉग करते तर बऱ्याच जणांना आवडत नाही. तर मग म्हणलं नको व्हिडिओ काढायला, कोण आलं तरी पण जे काय आपलं आहे तेच दाखवायचं, रुटीन स्वतःचं वैयक्तिक घरगुती आपल्या मुलांचं आपल्या कुटुंबाचं फक्त. तर आत्या गेली, कुठं गेली आजी, कुठं गेली श्रावणी? तर चहा शिजायला लागला, आता दूध टाकायचं त्यात. आणि ही वाली साडी घातली, जांभळा कलर भावाने घेतलेली आमच्या, तर मला आवडला खूप कलर, वांगी कलर. आणि चोपून पण बसते अशीच सुतातली. आता सगळ्या साड्या बऱ्या वाटत, पहिले आहेत काठपदरामध्ये तर ही पूर्ण म्हणजे असं लय वेळ लागतंय पिन वगैरे करायला. तर ही छान आहे, इजी, लगेचच पटकन नेसून चोपून अंगाबरोबर बसते बघा. तुमचा झाला का नाही चहा? तर ह्यांना पण दुकानात जाण्यासाठी थांबले. आज दिवसभर दोन वेळेस सरबत झाला, असं लिंबू सरबत केलता. आणि मावशी वगैरे पण आलती माझी, तर मावशीला पण मग तिला थंड आणलं फक्त स्लाईस आणि दुकानातलं, तिला काही केलं नाही. आणि स सरबत भावाला केला, दोघं पण आलती चुलत्याची मुलं, आणि दुसरे दो दोन चुलत्याची मुलं आलती. आणि आज आलती की नाही आणले, बसते ते चपल्या ते शंभूला. तर आत्या आली बघा चहा प्यायला. बसते. ओ या चहा प्यायला. उठून झोपला का तुम्ही?
शाय नाही, शाय टाक.
शाय नाही. लय नका बाई मला झोपाट.
या जेवायला सगळे बघा. तर आजच्या जेवणा संध्याकाळच्या असा कंटाळा आलाय, पण केल्याशिवाय खायला नाही. तर बेसन असं मस्त केलंय आणि आळूची वडे पण केलेत बघा. तर व्हिडिओ नाही काढला. आणि मस्त अशा गरम चपात्या बनवलेत. एवढंच आहे आजच्या जेवणात. तर या सगळे तुम्ही पण जेवायला. आणि दिवसभरातला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. चला तर मग बाय सर्वांना, गुड नाईट.